अ, नमस्कार, मी उदय आनंदराव चव्हाण, ज्योतिर्लिंग ज्वेलर्सचे ओनर. सर्वप्रथम मी आपले वास्तुतज्ञ गुरु गुरु भरत सरांचे अ, प्रथमतः आमच्या शॉपला आज त्यांनी विशेषतः भेट दिली, त्यांचे ब म्हणजे मनापासून धन्यवाद मानतो. आणि वास्तुतज्ञ या परिवारामध्ये मला त्यांनी दोन हजार अठरापासून सामावून घेतले आणि त्यांच्या सानिध्यात मी आल्यापासून काय मला माझ्या म्हणजे दोन हजार अठरापासूनच्या येणाऱ्या पुढच्या क- जी जे आलेले काळ आहेत त्याच्यात जे मला अनुभव आले, माझ्या परिवाराला जे अनुभव आले ते आज तुम्हाला शेअर करणार आहे मी. मनापासून अं, मला त्यांनी अं, त्यांच्या गुरुपरिवारामध्ये सहभागी करून माझे जे प्रश्न होते त्यांनी मला मनापासून सोडवले आणि मला माझ्या पुढच्या माझ्या मुलांना वगैरे त्यांनी वाटचाल करून दिली. त्याचं काय थोडेफार अनुभव आहेत माझ्याकडं. दोन हजार अठरापासून मी म्हणजे कोरोना किंवा काही अडचणी वगैरे आल्या त्याच्या काळातून आमच्या शॉपला किंवा घरगुती अडचणी अशा येत गेल्या की त्यातून मार्गच निघत नव्हता. तर गुरूंना मी काही गोष्टी समजून म्हणजे आमच्या घरी गुरूंना बोलवलं. गुरूंनी मला काही गोष्टी अ, घरात ॲडजस्ट करायला सांगितल्या, शॉपमध्ये काही गोष्टी ॲडजस्ट करायला सांगितल्या आणि त्या अ, गुरूंनी जे जे मला संबोधन केलं त्या गोष्टी मी करत गेलो करत गेलो आणि मला इतकं समाधान भेटत गेलं त्या गोष्टीत की आज मी तुमच्यापुढे व्यक्त करता म्हणजे गगनाच्या बाहेर आहे ते ते करता करता दिवस संपतील अशा परिस्थितीतून मी आज उभा आहे त्यांच्यामुळे. असं मला सगळ्या वास्तुतज्ञ अं, म्हणजे जे परिवार आहे आपला आणि माझे जे वर्ग मित्र वगैरे जे पण माझे मित्रमंडळ आहेत, आपले समाज बांधव आहेत, त्यांना सांगून एक कळकळीची विनंती आहे की ह्याच्यातून आपल्याला फार मोठं प्रगतीचा मार्ग भेटतोय. काही काही गोष्टीला मला एक दिवस असे प्रसंग येत होते की म्हणजे ते आमची फॅमिली अख्खी घरात बसून आम्ही काय करायचं उद्या हा प्रसंग यायचा, तर हे आम्ही गुरुंना एका मिनिटात फोन करायचो मी. आज मी त्यांच्या मोबाईलमध्ये बघितलं, जवळजवळ तीन चार हजार रुपये, तीन चार हजार मॅसेज आहेत, कॉल जवळजवळ तीन चार हजार कॉल आहेत. त्यातनं पण मला त्यांनी वेळ देऊन माझ्यासाठी दोन मिनिटात ते फोन रिसिव्ह करायचे. नाना, काय प्रॉब्लेम आहे तुमचा? तर गुरु, असा प्रॉब्लेम आहे, दहा मिनटं द्या मला, दहा मिनिटात तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह. आणि दहा मिनिटात अक्षरशः मला ती गोष्ट माझ्यापर्यंत पोचली. माझा व्यापारी असू द्या, माझा व्यवसाय असू द्या, माझं काही प्रॉब्लेम घरातलं अडचणी आजारी किंवा पडतात त्या गोष्टी असू द्या, सक्सेस एकदम यशस्वीच. आणि इतकं मग भारी वाटत गेलं आणि त्याच्यामुळे मी आज पूर्ण समाधान आहे ह्या गोष्टीसाठी आणि त्यासाठी गुरूंचं मी अजून एकदा धन्यवाद मानतो आणि माझे ज्योतिर्लिंग ज्वेलर्स ओनरच्या हिशोबाने दोन शब्द थांबतो. जय हिंद, जय अ, वास्तू गुरु परिवार.